शेट्टी मायची संपर्क साधा. कुणाल प्रभू यांचे सहकारी समीर शेट्टी यांना नम्र विनंती की आपण स्टेज समोर यायचे. धन्यवाद कळंबे ताई, आपण वेळात वेळ काढून ताई आपले मार्गदर्शन करतील.
हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. आ- हॅलो. आज माहिती आहे का, जागतिक एकोणीसशे पंच्याहत्तर पासून जागतिक महिला दिन साजरा झाला. हा आपला पन्नासावा महिला दिन आहे, ही माहिती असू द्या. आणि सगळ्यांना आपलं आरोग्य नीट राखायचं आहे, रोज योगा करायचा आहे, सगळ्यांनी स्वतःसाठी वेळ काढायचा आहे. जसं आज तुम्ही सगळे का- काढलाय वेळ, तसं रोज स्वतःसाठी एक्सरसाइज करून योगा करून वेळ काढा, हीच सदिच्छा. आणि नारी शक्तीचा विजय असो.
धन्यवाद ताई.